फ्रेंड, मी आहे भूमी. आज आम्ही चाललोय जालिंदरनाथाला. हे बघा, पप्पा इथं गाडी चालवतेत, मम्मी बसली आहे. आणि हे बघा डोंगर, डोंगर दिसत. इकडं बघा, खाली दिसतंय तुम्हाला डोंगराच्या खाली बी.
आणि आपण खूप वर जाणार आहे.
आम्ही अजून खूप खूप वरती जाणार आहेत.
वरती आहे.
आता हे बघा तुम्ही रस्ता.
इथून मंदिर दिसतंय.
व्यवस्थित घे सगळं.
हाय फ्रेंड, मी आहे भूमी. हे बघा, आता वरी आम्ही लई खूप वरती चाललोय. आता बघा तुम्ही रस्ता चेक करा तुम्ही.
आता आम्ही म्हणा मंदिराच्या जवळ.
आम्ही आलोय आता मंदिराच्या जवळ.
हे बघा इकडे डोंगर.
हे बघा डोंगर. आता आम्ही जालिंदरनाथाला चाललोय. इकडे खूप लई डोंगर आहे, तुम्हाला तर दिसतंयच.
हे आहे मंदिर, मंदिर आलंय सांग.
हे बघा, इथं आलंय मंदिर आपलं.
जालिंदरनाथांचं.
जालिंदरनाथाचं. Thank you. बघा, आता आम्ही आलोय. आता आम्हाला इथं जेवण करायचंय.
होय.
इकडे ये ना बाळा.
घेताना तर काहीच नाही रे.
काय काय घेतलंय, काय काय नाही सांग ना.
आम्ही पत्रावळ घेतलीत, चटई घेतली, काने घेतलेत आणि हे पायरीवरून जायचं आता. क्या जा रहे हे देखा. आता इकडे बघितलं बी पडायची भीती वाटते. बघितलं तर पडायचं बी आहे, आपण पडू बी शकतो.
नीट धर ग, पडू शकतो खाली चलतीन. मंदिर.
धर आई.
हे आहेत आपले बाबा. जालिंदरनाथ महाराज की जय. आदेश बाबा.
गेट उघड.
आदेश.
हा आहे काळमुख मंदिराचा परिसर, येवलवाडीच्या वरचा जालिंदरनाथाचं जे दुसरं स्थान आहे तिथं. अशी मनमोहक असं सुंदर मंदिर आहे. इथं मूर्ती आहे बाबांची. हे सुंदर असा परिसर आहे इथलचा आपला. हे आता इथं बऱ्याच प्रमाणात सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. अगोदर काही नव्हतं, आता चांगली व्यवस्था इथं झालेली आहे. तर आज आम्ही आलो तिथं भोजन करण्यासाठी डब्बा घेऊन.
हाय.
हाय. तर आज डब्यामध्ये काय काय आहे पाहूया. ह्या जेवायला आल्यानंतर पाहिला प्रसाद आपण दाखवणार आहोत बाबांना.
शुरकू शुरकू.
हे आहे आजचा मेनू. काय काय आहे?
वांग्याची भाजी, टमाट्याची भाजी, शिरा आणि
सुंदर असं भोजन, भूमी ऑर्गॅनिक फार्ममधील सर्व पदार्थ आणि कांदा आणलेला आहे पातीसहित उपटून.
कांदा. फरसण.
हा आहे कांदा.
हे आलं फरसण याच्यामध्ये.